निकष आपल्याला सगळ्यांना कळले असते आणि त्या पद्धतीने थोडंसं त्याला एक वेगळी चालना मिळाली असती. अजून काही वेळ गेली नाही तरीसुद्धा आपण ते मागवून घ्या. कोणाकडे नसेल, आपण मुंबई मंडळाकडे पण दिलं होतं, दिलेलं आहे, तर नसेल तर पुन्हा आपण देऊ. अजून 15-20 दिवस आहेत आपल्याकडे, त्याच्यातून काही आणखी आपल्याला करता येईल ते करण्याची प्रयत्न करूया.
आवाज नाही आला. नाही, फोटो काढले.
त्या निकषाप्रमाणे जर आपण चाललो तर तालुक्यामध्ये जर प्रथम आलं तर 15 लाखाचं बक्षीस आहे, 2 नंबरचं 12 लाखाचं आहे, 3 नंबरचं 8 लाखाचं आहे आणि 2 उत्तेजनार्थ बक्षीस आहे 5-5 लाखाचं. तर निश्चितच या 5 मधलं कुठले तरी बक्षीस आपल्याला मिळणार आहे, याबद्दल काही प्रश्न नाही आहे. त्या दृष्टीने आपण प्रयत्न केले, पण आपल्याला 1 नंबर कसं मिळेल, जिल्ह्याला कसं जाता येईल या दृष्टीने प्रयत्न करायचे आहेत. तर जे निकषाप्रमाणे बऱ्याचशा गोष्टी करण्याचा आपण प्रयत्न करतोय. बंधारे असू दे, 2 बंधारे आपण गावामध्ये करतोय. एक जुना बंधारा आहे तो रिपेअरिंग करतोय आणि एक गणपती तळी येथे नवीन बंधारा बांधतोय. आणि म्हणजे पाणी अडवणं फार गरजेचं आहे, कारण भविष्यात पाण्याची आपल्याला गरज आहे. कारण आज जंगलतोड आणि या सगळ्या गोष्टीचा विचार केला तर पाणी फार कमी होत चाललंय. गावच्यासारखं गावाला सुद्धा आपल्याला पाणी, आपण पाण्यावरती भरपूर बोलत असतो किंवा काय बोलत असतो सगळ्या गोष्टी, पण पाणी पुढे राहिलं पाहिजे. भूगर्भातलं पाणी कमी होत चाललंय असं शास्त्रज्ञांचं आहे, आपण नाही म्हणत. तर भूगर्भातलं पाणी कमी होत चाललंय, तर ते पाणी जर आपण जमिनीत मुरवलं नाही तर भविष्यात आपण सुद्धा आज सुखी आहोत पाण्याच्या बाबतीत, पण भविष्यात ही वेळ आपल्यावर येऊ नये, आपल्या जी पुढे पिढी येणार आहे त्या पिढीवरती ती वेळ येऊ नये की पाणी मिळू नये, तर त्या दृष्टीने आपल्याला प्रयत्न करायचे आहे. आणि या अभियानाचा भाग आहे की आपण किती त्याच्यामध्ये लोकसहभाग दाखवतोय. तर बऱ्याचशा गोष्टी आपल्या तर लोकसहभागातून करतायत लोक. तर त्याच्यातला पहिला मुद्दा होता की घरपट्टी आणि पाणीपट्टी. त्याच्यामध्ये मी आवर्जून सांगू इच्छितो की पवारवाडीने पहिलं सर्वप्रथम घरपट्टी त्यांची होती सगळी पूर्ण केली. त्याच्यानंतर 2 नंबर लागतं ते आमच्या दोन्ही वाड्यांचा, खळेवाडी आणि निगडून. 30 नोव्हेंबरला आम्ही सगळी पाणीपट्टी आणि घरपट्टी पूर्ण केलेली आहे. त्याच्यामध्ये आमचे अजयजी शिगवण यांचं सुद्धा सहकार्य लागले. ज्या लोकांची बाकी होती त्या लोकांची शिगवण साहेबांनी पुढे करून ते आपण भरून घेतले. एक 2-4 लोक बाकी होते पण ती पूर्ण केलेली आहे. तसेच बाकीचे लोक सुद्धा भरतायत. म्हणजे अगदी फक्त बोधवाडीचा जर विचार केला तर थोडासा ते मागे आहेत, तर त्याच्यासाठी सुद्धा मीटिंग आपण घेतोय. पण बऱ्याचशा लोकांनी पूर्ण केलेली आहे, म्हणजे अगदी 10% 15% अशी काही वाड्यांची राहिली आहे, तर ती सुद्धा आपण पूर्ण करायला पाहिजे. तर त्याचे मार्क्स आहेत, तर प्रत्येक गोष्टीसाठी मार्क्स आहेत. तर ते बुकलेट आपण गेलं, एकदा जर पुन्हा वाचन करता आलं ते बुकलेटचं वाचन करा आणि प्रत्येक गोष्टीला मार्क्स दिले, ते मार्क्स प्रमाणे आपल्याला कामकाज करायचं आहे. तर ते कामकाज आम्ही आमच्या लेवलला करतोय. तर आपलं सुद्धा सहकार्य सगळ्यांचं आहे, म्हणजे आपण सुद्धा सगळ्यांनी गावामध्ये सुद्धा लोकांनी हा उपक्रम उचलून धरलेला आहे. कारण इथं आपल्या शाळेकडे जाणारा रस्ता नवतरुण आपला जय हनुमान मित्रमंडळ आपले मधलीवाडी विकास मंडळ त्यांनी तो श्रमदानातून पसरवून दिलेला आहे, म्हणजे तिथे केलेला आहे. पुन्हा पवारवाडीकडून वरती जो आपल्या भैरी मंदिरकडे येणार रस्ता आहे, पवारवाडी श्रमदानातून करणार आहे. दुसरी गोष्ट, आपल्याला कोपरकोंडकडे रामानेवाडीकडे जाणारा जो रस्ता आहे तो सुद्धा वरती कोपरकोंड मंडळी श्रमदानातून करणार आहे. आपल्याकडे आता 4 पिकअप सेट म्हणजे निवारा सेट या श्रमदानातून लोकांनी बांधलेला आहे. गवळीवाडीचं विशेष अभिनंदन करेल की मुंबईतून लोक ते श्रमदानासाठी गावाला आले होते, म्हणजे अभिनंदनाचं आपण सुद्धा एकदा असंच की आपण एंडपर्यंत एक व्हिजिट करा गावाला सगळ्यांनी. थोडंसं आपण उपक्रम राबवतोय, जे जे उपक्रमाचं राबवायला सुरुवात केलेली आहे, निश्चितच नंबर येण्याच्या दृष्टीने आपण प्रयत्न करतोय. कारण आपल्यासमोर जालगावसारखी ग्रामपंचायत आहे आणि सुशिक्षित वर्ग आहे, त्याच्यामुळे काही गोष्टी आपण त्याच्यात स्पर्धेमध्ये ते जास्त आहेत, म्हणजे आपल्याकडे आधी त्यांचे नंबर पण आलेले आहेत, त्याच्यामुळे थोडं आपल्याला जास्त मेहनत घ्यावी लागणार आहे. आणि ती मेहनत आपल्या गाववाल्यांनी सगळ्यांनी सहकार्य केलं आहे, म्हणजे सहकार्य करतायत आणि चांगला सहभाग नोंदवत आहेत. आता उद्यासुद्धा आपण HB तपासणी म्हणजे 100% महिलांची HB तपासणी करायची आहे, म्हणजे रक्त चेक करायचं आहे. त्याच्यातून काही आजार असतील ते आपल्याला समजू शकतं, मोफत आहे सगळ्या गोष्टी. त्याच्यानंतर कर्करोग तपासणीसुद्धा उद्या आपण घेतलेली आहे, कारण महिलांमध्ये कर्करोग हा जास्त दिसतो आपल्याला आता सध्या, म्हणजे महिलांचं गर्भाशय पिशवीचा असू दे किंवा स्तनाचा असू दे, तर ह्या दोन गोष्टी जास्त आहेत, आता वाढत चाललेल्या आहेत. तर त्यासुद्धा तपासणी मोफत शासनामार्फत ह्या गोष्टी मोफत केलेल्या आहेत, त्याचा आपण लाभ घेत नाही जाऊन, तर घ्यायला पाहिजे. त्या दृष्टीने उद्या आपण तो उपक्रम घेतलेला आहे. त्याचबरोबर महिलांसाठी हळदी कुंकू समारंभ आहे आणि विधवा महिलांचा सन्मान आणि युवा मार्गदर्शन, त्याचबरोबर शासकीय योजनांचं मार्गदर्शन असा उपक्रम उद्या आपण घेतोय. त्यासाठी मला आता इथून जायचं आहे, कारण मी त्यासाठी बोललो की मी फक्त हजेरी लावून जाईल, कारण इथं येणं फार गरजेचं होतं. ह्या अभियानाची सुद्धा माहिती द्यायची होती आपल्याला, तर त्या अभियानाची माहिती देत असताना ह्या सगळ्या गोष्टीसाठी सगळ्यांचं सहकार्य. फक्त एकच विनंती करेल, जे पण लोक राहिले असतील घरपट्टी पाणीपट्टी भरायची, त्यांनी याच्या 20 तारखेच्या आतमध्ये पूर्ण करावे. त्याचं कारण असं आहे की घरपट्टी आणि पाणीपट्टी वसुलीचा आकडा भरपूर होता, जवळजवळ 14 ते 15 लाख रुपये वसूल करायचे होते चालू आणि मागचे. तर हे जर वसूल झाले तर त्याच्यामध्ये आपण सौरवरती आपल्या गावातील जे शासकीय कार्यालय आहेत, शाळा आहेत, ज्या इमारती आहेत सगळ्या, आणि 2 नळपाणी योजना, त्याच्यामध्ये वरच्या कोण कोपरकोणची नळपाणी योजना आणि मधलीवाडी बोरवेलवरची नळपाणी योजना, या 2 नळपाणी योजना आपल्याला सौरवरती करायच्या आहेत. त्याचं बेनिफिट असं होणार आहे की भविष्यात जे येणारं त्यांचं निधी आहे तो आपल्याला इतरत्र वापरू शकतो किंवा त्याच्यातून जे EMI भरावा लागणार आहे, कारण एवढा पैसे आपल्याला याच्यातून मिळणार नाहीत, म्हणजे आपल्याकडे निधीतून उपलब्ध होणार नाहीत. तर 23 लाखाचं एस्टिमेट आहे जवळजवळ त्याचं या सगळ्या याचं. तर त्याच्यासाठी आपल्याला हे गरज आहे, कारण 5 ते 6 लाख रुपये सुरुवातीला भरायचे आहेत. तर ते पैसे जर आपण घरपट्टी आणि पाणीपट्टीला जर वसूल झालं तर ते पैसे आपण त्याच्यातून वापरू शकतो. आणि जे या अभियानाचे काही निकष आहेत, हा सगळ्यात मोठा निकष आहे, कारण हे पैसे एवढे सगळ्यांकडे उभे राहत नाहीत, ते होत नाही. तर त्यासाठी हा निकष असणार आहे तो पूर्ण करण्यासाठी आपलं सगळ्यांचा हातभार या वसुलीच्या माध्यमातून जर लागलं आणि ते 100% वसुली करायचीच आहे, नाही राहिली तरी शेवटला जे काय करायचं ते प्रयत्न करू, पण 31 डिसेंबरच्या आतमध्ये ते सगळे वसूल झालेच पाहिजे, कारण त्याचा एकही मार्क्स आपल्याला घालवता कामा नये. त्याच्यातून आपला सहभाग दिसणार आहे, लोकांचा सहभाग किती आहे ते आपल्याला त्याच्यातून दिसणार आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी एक ओव्हरऑल तुम्हाला सगळी माहिती दिलेली आहे. आपण जेव्हा सगळ्यांना हाक मारणार आहोत तेव्हा 31 डिसेंबरच्या आधी आपण सर्व मुंबईकरांनी एक दिवस गावाला यायला पाहिजे की यायचं एक आपल्या सगळ्यांना येण्यासाठी आवाहन करतो. आणि मला जी काही थोडक्यात माहिती द्यायची होती या ठिकाणी दिलेली आहे. अधिक माहितीसाठी फोन केला तरी चालणार आहे. तर गावाचा विकास करण्याची आलेली संधी ही आपण घालवायची नाही, कारण मला माझे अजून 2 वर्ष आहेत. 20 डिसेंबरला 3 वर्ष पूर्ण होतील आणि अजून पुढची 2 वर्ष आहेत. त्याच्यामुळे या अभियानामध्ये आपल्याला याचा पुरेपूर उपयोग करून घ्यायचा आहे. आणि त्याचबरोबर दुसरी गोष्टमध्ये आपले जे या विभागाचे आमदार आहेत, राज्यमंत्री आहेत, ते सुद्धा मंत्री असल्यामुळे त्या मंत्रिपदाचा फायदा, योगेश कदम यांच्या मंत्रिपदाचा फायदा सुद्धा आपल्या गावासाठी करून घ्यायचा आहे आणि तो निश्चितच आपण करून घेणार आहोत. तर त्यासाठी सुद्धा आपलं सगळ्यांचं सहकार्य असणं फार गरजेचं आहे. तर ह्या निमित्ताने आपलं गाव एक संघ झालेलं आहे असं लोकांपर्यंत गेलेलं आहे, त्याची जाहिरात झाली. एक संघ म्हणजे या कुठलंही एवढं अभियान राबवणं म्हणजे सोपं नाही आहे. त्यासाठी लोकांची एकजूट ही आपल्याला जगजाहीर झालेली आहे. आणि आता आपण विलास आदवडे फेसबुकच्या माध्यमातून आपण त्याची वेबसाईट सुद्धा, त्याच्यामधला मुद्दा आहे, ग्रामपंचायतची वेबसाईट सुद्धा आपण हे करतो, त्याची माहिती कलेक्ट झालेली आहे. विलास आदवडेकडे जबाबदारी दिली होती, मी त्यावेळेस आवाहन केलं होतं की कोणी समोर येऊन जर काम केलं तर फार बरं झालं असतं, कारण एकट्याला शक्य सगळ्या गोष्टी शक्य नाही आहे. आणि ग्रामपंचायतमध्ये इतर जे सदस्य आहेत ते तेवढ्या पद्धतीने इन्व्हॉल्व होत नाही, कारण लेडीज जास्त आहेत, त्याच्यामुळे तेवढा पण सहभाग सगळ्यांचा आहे. तर पुन्हा एकदा ह्या सगळा अभियान चांगल्या पद्धतीने हे करून भैरी रेवाळच्या म्हणजे कृपेने आपला जर एक नंबर आला तर निश्चितच पुढे आपण जिल्ह्याला सुद्धा त्याचं नाव होईल. आणि जे काय आणखीन जे इम्प्रुव्हमेंट करायचे आपल्या ते आपण करू शकू. तर पुन्हा एकदा आजच्या या रामानेवाडी 21ला येणार आहे इथे ते श्रमदान करण्यासाठी, म्हणजे ह्याचं आणि त्याच्यासाठी लागणारं एक मला माझे एक चिरेकार असल्यामुळे मी थोडंसं ह्या गोष्टी थोड्या डबर टाकणं वगैरे ह्या गोष्टी करतोय. तर त्याच्यातून थोडंसं लोकांना, कारण एवढा चिरा किंवा डबर आणणं शक्य नसतं झालं. श्रमदान करतील, पसरवण्याचं काम करतील, पण त्याच्यावरती रोलिंग करणं वगैरे ह्या गोष्टी आपण आपल्या ग्रामपंचायतच्या माध्यमातून करणार आहोत. आणि त्याच्यासाठी पण कॉन्ट्रॅक्टर वगैरे सगळे इकडनं. दुसरी गोष्ट म्हणजे जे पण कामं नळपाणी योजनेची कामं आहेत ते 31 डिसेंबर पूर्वी सगळ्यांच्या घरी पाणी नळाने गेलेलं असेल, हे आधी पण सांगितलेलं आहे आणि आता पण सांगतो. तर हे कारण कसं आहे, थोडा वेळ लागतो, काही कामाला वेळ लागत असतो, पण निश्चित ते होणार असतं. आता कॉन्ट्रॅक्टर सुद्धा इथं नाही, अवेलेबलच नाही आहे, फोन सुद्धा उचलत नाही, पण त्याचं काम राहिलेलं काम आपल्याला करून घ्यायला पाहिजे, नाही तर या अभियानामधले मार्क जातील. त्यासाठी आपण ते पूर्ण करून घेणार आहोत. तर पुन्हा एकदा इथं मला बोलण्याची संधी दिली आणि माझं जास्त मी जे थोडंसं लांबले भाषण लांबवलेलं आहे, ते लांबवलं भाषण आपण ऐकून घेतलं त्याबद्दल आपणा सर्वांचा आभार व्यक्त करतो. आजच्या या क्रिकेट स्पर्धेला हो हो हा तुमचे ह्यांची पण झालेली आहे, शिवशक्तीची पण पूर्ण झाली, कोपरकोंड मधले पण एक बहुतेक एक दोघे जण कोण राहिले होते, पण ते सुद्धा हा कोंडबेकरला जाऊन सांगा जास्त आहे थोडी. हा.